नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. गणेशोत्सवाच्या माध्यमातून एकात्मतेची भावना निर्माण होत असून नागरिकांनी पारंपरिक पद्धतीने व शांततेत उत्सव साजरा करावा. मित्रमंडळाच्या वतीनं पारंपरिक समाज प्रबोधनपर व धार्मिक देखावे साजरे करून आपल्या महान संस्कृतीचं जतन करावं. नगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती हे भाविकांचे श्रद्धास्थान असून माझ्या हस्ते मानाच्या गणपतीची स्थापना होते हे माझं भाग्य आहे. धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज जोडला जातो, त्यातून चांगल्या विचारांची देवाणघेवाण होत असते, असं प्रतिपादन जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांनी केलं. श्री गणेश उत्सवानिमित्त माळीवाडा येथे श्री विशाल गणपती मंदिरात मानाच्या गणपतीची प्राणप्रतिष्ठापना जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला व प्रिया ओला यांच्या हस्ते संपन्न करण्यात आली.
आजपासून आपला पवित्र गणपती उत्सवाची सुरुवात झालेली आहे. आता मी इथे विशाल गणपतीला आहे. आपल्या सर्वांना, सर्व अहमदनगरवासियांना, आपल्या सर्व लोकांना गणपती उत्सवाची खूप खूप शुभेच्छा. मी ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की सर्व आपले जो लोक आहेत त्यांना खूप सुख समृद्धी वा- मिळावी, त्यासाठी आम्ही सर्व ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आता आपल्याला सांगू इच्छितो आवर्जून की आपले सर्व पोलीस प्रशासन हे आपले गणेश उत्सवासाठी सुसज्ज आहे. चांगली पद्धतीने सर्व आपले उत्सव साजरा करा. आम्ही नेहमी प्रत्येक मंडळाला आपले लोक भेट देणार आहे आणि तसेच आपले सर्व स्वयंसेवक तिथे नेमणूक करावी. आम्ही अहोरात्र तुमच्यासोबत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.